गिरडा जंगल आणि इथे आम्ही फोटोशूटला आलेलो आहोत. बघा हे आहे पूर्ण जंगल दिसतं, हे पूर्ण जंगल जंगल. आणि आमचे हे चालू आहेत, मी पण कॅमेरा घेऊन आलेलो आहे फोटो काढण्यासाठी. बघा, तर तुम्हाला घेऊन चाललो आहे गिरडा जंगलमध्ये. तर हे खूप आषाढी, आज एकादशी बी आहे. कुठली एकादश? देवयानी आषाढी एकादश. तर या निमित्तानं आम्ही म्हणजे सुट्टी असल्यामुळं आम्ही आलेलो आहोत इथं फिरण्यासाठी. आणि हे पूर्ण जंगल दिसतं बघा. आणि हे माझा कॅमेरा, मी कॅमेऱ्याने पण थोडीशी शूट करण्यासाठी पण आलेलो आहे. तर ह्या मुली आहेत, त्या पाठीमागे गेलेल्या आहेत. तर चला, तर मी तुम्हाला दाखवतो त्या मुली बी. तर आपण चाललो. तर बघा, ह्या आहेत मुली, दिसत्या रस्त्याने ते चाललेले आहेत. हा रस्ता आहे, लवकर लवकर दाखवतो तुम्हाला. पूर्ण जंगल आहे आणि ह्या जंगलमध्ये ह्या मुली पण चाललेल्या आहेत बघा, है ना. आणि पाठीमागं बरेच आलेले आहेत बघण्यासाठी जंगलची. म्हणजे हे काय आहे, आषाढ हा महिना आषाढ चालू आहे, ठीक आहे ना. आणि आषाढीच्या म्हणजे आज पंढरपूरची यात्रा आषाढी, ठीक आहे ना. तर त्यानिमित्तानं आम्ही आलेलो आहोत आणि ह्या मुलीसुद्धा पण आलेल्या आहेत. तर बघा हा नजारा तुम्हाला दिसतोय, दिसतो ना, तर खूपच छान. हे बघा, ओहो. आणि इथं आलेलो आहोत. हे बघा थोडंसं मैदान आहे आणि हे मैदान त्यामुळे माग पाठीमागची आणखीन तुम्हाला दाखवतो बघा. हे पाठीमागचं ते इथून एवढ्या लांबून दुरून आलेलो आहोत. आणि ह्या मुली तिच्या पाठीमागे ह्या चाललेल्या आहेत, ह्या माझ्यासोबत आलेल्या आहेत फोटोशूटसाठी. तर बघा, तर मी समोरासमोर दाखवतोय तुम्हाला. हे बघा दिसतंय या है ना. छान छान छान. बरं ठीक आहे. हां, हे चालू आहे. मी आता जवळ जातो आहे.
लगेच कटून जायचं, चेहरा दाखवायचा, लगेच बाजूला व्हायचं.
अरे हे तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आलेले आहात?
सर, आम्ही बुलढाण्याहून आलोय, गिरडा.
अच्छा, बुलढाणा, गिरडा आहे, गिरडा जंगलमध्ये.
हो, गिरडा जंगल,
अच्छा अच्छा अच्छा, चला चला, खूपच छान, मस्त. आणि श्रावण म्हणजे आता आता श्रावण पण येणार आहे आणि श्रावणमध्ये हा निसर्गरम्य ठिकाण एवढं चांगलं दिसेल.
निसर्गरम्य ठिकाण.
म्हणजे आता तर आषाढ चालू आहे आणि जास्तीत जास्त आठ पंधरा दिवसाच्या नंतर हा श्रावण चालेल. आणि श्रावणमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे की श्रावणमध्ये श्रावण महिना महिना म्हटल्याच्या नंतर
तुम्ही बारा महिने कधी या इथे, तुम्हाला तुम्हाला असंच क्लायमेट मिळेल.
नागपंचमी, त्याच्यानंतर पोळा, रक्षाबंधन हे सण येतात है ना. तर बघा, आणि पाठीमागं पण आहेत ते बघा, मी तुम्हाला दाखवते बघा, ते येऊन राहिलेले आहेत आपल्या पाठीमागे. ते सगळं मुलं आहेत. हां, तर चला, हे बघा, हे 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 आहेत. चला तर आपण आता इथं फोटो काढणार आहोत. हे मस्त जंगल आहे, या जंगलामध्ये खूप एन्जॉय.
थांबा सर, तिकडे थांबा, तिकून इकडे या
ठीक आहे, बघा ते आता यांचे रील चालू आहे हे.
तुम्ही, तिकून इकडे या सर, इकडे या तुम्ही सर, इकडे या
ठीक आहे, चला चला तर आपण हा व्हिडिओ हां हो हो इथून आपण आता समाप्त करत आहोत.
कोणते सर, इकडे या माझ्या बॅक साईडला
ठीक आहे, ओके, बाय.
बघा सर. हा स्टार्ट करतो मी.
चला, हे बघा,
थांबा थांबा थांबा.
हे पूर्ण जंगल है ना. ठीक आहे, ओके, ठीक आहे.
हा.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे जाळीचा देव. तर जाळीच्या देवाला आपण इथं आलेलो आहेत आणि तुम्हाला हे परिसर पूर्ण दाखवत आहे. तर तुम्हाला दाखवत आहे आता मंदिर. हे बघा, हे आहे मंदिर, जाळीच्या देवाचं मंदिर. तर आपण इथं चालणार आहोत. तर तुम्हाला दर्शनासाठी मी लाईव्ह दाखवत आहे बघा. तर हे जाळीचं देव आहे आणि हे पडतंय जालना म्हणजेच मराठवाड्यामध्ये. ठीक आहे, तर नक्की तुम्ही या. तुम्हाला एखाद्या बारच्यानं जर तुम्हाला येण्याचं काम जर पडलं तर नक्की तुम्ही पण इथे येऊ शकता. ठीक आहे, तर हा आहे जाळीचं देव. तर बघा, तर मी या आतमध्ये चाललो आहे, तुम्हाला दाखवतो हे अंदर. हे आहे दुकान आहे, म्हणजे इथं सगळ्या हे पूर्ण दुकानं आहेत बघा. आणि हा आहे जाळीचं देव. हे पण आहेत आमच्यासोबत, हे ब्लॉगर बनवणारे आहेत, ते चाललेत पाठीमागे बघा. हे पाठीमागे आहे, दिसले काय ते ते बनवून राहिले, हे बी बनवतात. ठीक आहे, चला तर भेटूया आपण पुढच्या समोर त्या दर्शन झाल्याच्या नंतर पुढं. मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे दर्शन बघा. तर हे आहे मंदिर आणि या मंदिरामध्ये आम्ही ते बूट असल्यामुळं आम्ही तर काही आतमध्ये गेलो नाही, पण तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवत आहे बघा. आणि पाठीमागचा तुम्हाला नजारा पण दाखवतोय बघा. हा पूर्ण जंगल, जंगल में मंगल. इथे आहे जाळीचा देव. हे येणारे पूर्ण भाविक भक्त. आणि हे बघा, हे तुम्हाला दाखवत आहे बघा. इथं म्हणजे जे काय करतात की ज्यांना मन्नत म्हणजेच जे काही नवस केलेला असतो ते यांनी पूर्ण नारळ वगैरे बांधलेले आहेत. हे बघा इकडं हे पण सगळे येतात जेवण्यासाठी. इथं असं हे पण आहे, म्हणजे असे काही लहान लहान वस्तू पण आहेत, म्हणजे घरामध्ये आपण ठेवू शकतो तसे पण आहेत हे बघा. आणि हे पूर्ण नारळ वगैरे हे बांधून ठेवलेले आहेत हे बघा. हे कशासाठी म्हणजे त्यांनी तो नवस केलेला आहे. तर चला तर मी माझ्यासोबत मी दाखवतोय. हे बा, हे हे नारळ दिसतंय तुम्हाला, हे ते पूर्ण बांधलेले आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की नवस, आणि त्यांचा नवस म्हणजे ज्यांना जे काही आपण नवस केला असेल तो नवस त्यांना सक्सेस झालेला असेल, तर त्यामुळं त्यांनी हे नारळ वगैरे बांधलेले आहेत. आणि इथं पण आहे हे बघा, हे पाठीमागं माझ्या हे पण मी पूर्ण आणि तुम्हाला दाखवतोय. हे बघा हे मंदिर, आता हा येणारा गेट हे बघा, हे आहेत दर्शन करून आलेले आहे. ठीक आहे ना. तर हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे बघा, दिसतोय ना. आता बघा हा समोर म्हणजे पाठीमागचा भाग, तर मी चाललोय तिकडं, तर तुम्हाला दाखवतोय बघा. ठीक आहे ना. हे हां, हे सगळे येणारे भाविक भक्त आहेत. आणि चला तर आता मी चाललोय, हे मंदिर पाठीमागं आहे, हे तुम्हाला दिसतंय आणि समोर दाखवतोय तुम्हाला. तर आपण पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला इकडचा पाठीमागचा नजारा तुम्हाला दाखवतो की म्हणजे त्या ठिकाणी गिरडा वगैरे आहे आणि ते ते दाखवतोय तुम्हाला. ठीक आहे, हे बघा हे मंदिर आणि हा परिसर आहे पूर्ण सगळा.
आणि ह्या पूर्ण पायऱ्या आहेत. ठीक आहे, चला तर हा ब्लॉग आपण इथंच समाप्त करत आहोत. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हे तुम्हाला जे दाखवत आहे तर हे आहे पुण्यामध्ये कोण्या ठिकाणी, कर्वेनगर चौपाटी म्हणजेच कर्वे नाका या ठिकाणी वन मोर चौपाटी आणि या ठिकाणी जेवणाची व्यवस्था एकदम स्वस्त्या दरामध्ये केलेली आहे. तर नक्की आपण एक वेळेस अवश्य भेट द्या आणि जेवणाचा स्वाद घ्या. तुम्हाला जेवण एकदम स्वस्त दरामध्ये मिळेल. पुण्यामधलं एकच ठिकाण डी मार्टच्या जवळ वन मोर चौपाटी या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या आणि जेवणाचा स्वाद घ्या. तुम्हाला जेवण एकदम स्वस्त दरामध्ये मिळेल. या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या. धन्यवाद.